जिथे तुमची मुलं शिकवायची त्या सगळ्या शाळा पुढाऱ्यांच्या ताब्यात, जिथे तुमच्या मुलांना रोजगार मिळायचा त्या फॅक्टऱ्या सगळ्या पुढाऱ्यांच्या ताब्यात, जे दूध विकून तुम्ही दोन पैसे कमवणार त्या दूध डेऱ्या सगळ्या पुढाऱ्यांच्या ताब्यात, जिथे तुमचा माल शेतीचा विकून तुम्ही दोन पैसे कमवणार त्या सगळ्या कृषी उत्पन्न समित्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या पुढाऱ्यांच्या ताब्यात. अगदी तुम्ही मरायला जरी गेले तरी त्या स्मशानभूमीसुद्धा ह्या पुढाऱ्यांच्या ताब्यात. मला सांगा, जर असं सगळ्या बाजूनी तुमचं शाळा, रोजगार, उद्योग, धंदा, व्यवसाय, जगणं हे सगळं जर ह्या पुढाऱ्यांनी जाम केलं असेल तर तुम्ही बंड तरी कधी करणार? बंड कशातून करणार आणि कधी बंडाची वेळ येणार आहे मला सांगा. मला वाटतं हीच ती वेळ, हीच ती वेळ आहे बंड करण्याची. आपल्या मुलांना शिक्षण, रोजगार, आरोग्य ह्या गुलामीतून बाहेर काढण्यासाठी आणि आपल्या मुलांना मोकळा श्वास द्यायचा असेल तर आपल्याला बदल करावा लागेल आणि तो बदल आपल्यापासून सुरू करावा लागेल.